तामसा येथील वार्ड क्रमांक एक मधील घरामध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांची तारांबळ हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या तामसा येथील वॉर्ड क्रमांक पाच मधील नागरिकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे तारांबळ उडाली आहे आज वा प्रजासत्ताक दिन असताना सकाळी पहाटे पाच वाजल्यापासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली वॉर्ड क्रमांक पाच शेजारी असलेल्या नालीमुळं वॉर्ड क्रमांक पाच मध्ये संपूर्ण घरामध्ये पाणी शिरल्यामुळे त्यामुळं ध्वजारोहणासाठी जाता आलं नाही संतप्त महिलांनी ग्रामपंचायत मध्ये जाऊन राहण्याचा इशारा सुद्धा दिला आहे आमच्या घराने सगळं पाणी गेलं घेजले लेकर भिजले रात्रभर झोप नाही आम्ही कसं पंचायत मध्ये गेलं तर ते म्हणाले घर उच करून घ्या पोट भराव की घर उच कराव आम्ही मतदानाला सगळे येतात आमच्या घरी आमदार खासदार गरम पंचायत मध्ये आम्ही सगळे पसारा घेऊन चालले आता चक भिजले घेऊन फ आमच्या येत काही नाही आम्हाला काही समजणार आहे पाणी गेलं आमचं घर गेलं आमचे कवाड्या गेले आमचे लेकर बाळ उपाशी आता येऊन बघा तुम्ही कशी काय परिस्थिती आहे आमची जलम भराय वर्षानवर्षी आम्हाला काहीच नाही पोटात जाऊन बसावा मी आता सांगा तुम्ही आमचे लेकर बाळ लहान लहान आहात तीन बाया आहात आम्हाला खाया पिया काहीच नाही आता सर आम्हाला खाया पाठवलं पाहिजे पैसे पाठवले पाहिजे नाही तर आम्हाला कोणती तरी पर्याय दाखवा आता कारणीभूत म्हणलं तर वचन जातं आमचं त्या रेवास मीच होतो या रोडनं या माधरचं ना मुसलमानानं सगळं खड्डा केली होते पांजण पांजण मी पाणी जात गेलं म्हणजे दाटून गेलं दाखवून गेल मग पाणी तिऱ्यांशीरं पाणी एवढं होतं माझं असं पाणी कवत चाललंय सर मी थक्क होऊन बसली माझी बरं बरे वाटण बोरायल तुम्हाला याची व्यवस्था करा दुरुस्ती करा सर ग्रामपंचायतवाले सगळे आता तुम्ही ग्रामसेफा तुमच्या एवढं होईल सर बरोबर तुम्ही करू शकता आम्ही खड्डा गेली इथल्या पुरे पसार येऊन ग्रामपंचायत मोर्चा काढून ढिंगाणा करायची माग पु हे असं करणार मी एवढी बुजी आजची परिस्थिती घरा पाणीच पाणी सर पाणीच पाणी सर हो काय नाही आता पाणी चहा सुद्धा पिल नाही कोणी चहा सुद्धा पील नाही कोणी काही पिल नाही सर सकाळी तीन वाजल्यापासून पाऊस चालू आहे आमच्या घरानं पाणी झालं सगळे गहू जवारी गोदडे फिदडे सगळे भिजले माल ताल सगळाच भिजला आम्ही खावा काय राहो काय हो का, आता आम्ही काय सरपंचाला बोलायला गेलं तर सरपंच म्हणते आम्ही कोणीकडे काढून द्यावा आम्ही काय की तिकडे मोठे मोठे लोक आहात त्याच्या इकडे आम्ही पाणी काढून देत नाही आम्ही काहीच करत नाही म्हणजे कोणीकडे तुम्ही सांगा आम्ही काय सांगाव त्याला सोय नाही पियाची सोय नाही काय नाही अकरा बाळा सगळे असे गोदड्यावरचे सगळे भिजून गेले इकडे पाणी घालणार झाले कोणीकडं नाही ना आमची नाली बांधून देईना तर पाच वाजल्यापासून आज आमच्या घरामध्ये पाणी गेलेले आहे सगळ्या खायच्या वस्तू सगळ्या पाण्यामध्ये बुडालेल्या आहेत आणि आमच्या लेकरा बाळाला बॅग वगैरे सगळं आमचं खराब झालेलं आम्ही काय खावा काय राहा आणि आम्हाला म्हणाले जा तलाठी बोला सगळं पाण्यामध्ये गेलं काय तयारी आहे आम्ही वर्ष आंघोळी झाल्या आता जायचं झेंड्याला असंच आम्हाला हो आता जाऊन आल्या ग्रामपंचायतला ते म्हणाले तर तलाठी साहेब येतील तुमचे हे निवारण करतील नाही झाला आमचं स्वातंत्र्य होणार आहे नाही असेच मतदान यायला घेतात आणि नंतर तोंड दाखवतच नाही तर आम्हाला आतापर्यंत आमच्या एका एक गल्लीमध्ये सुधारणा ना झालेली नाही म्हणजे